नाही बघा, आपला गणपती बाप्पा गाडीत ठेवला या. साई पण तिथे बसलाय बघा मामा, आणि दुसरी गाडी तिथे लावली. चला आता ब्लॉगला कंटिन्यू राहा. बघा मामा पण आहे.
आणि दोन जे टोन लावी लालबाग. हॅलो, तो कितीपर्यंत आहे?
हे बघा गाईस, मूर्त्या बघा कशा आहेत तिथे ठेवल्या. तिथे सगळं गणपतीच्या वर्कशॉपच भेटतील तुम्हाला. तर जय एकविरा मित्र मंडळी, aaryan mhatre vlogs स्वागत आहे आपला. आजचा कंटेंट म्हणजे आता आले म्हणजे गणेश चतुर्थी. आता आपण चाललोय माझ्या मावशीचा गणपती आणायला, म्हणजे फर्स्ट इयर आहे गणपती आणायला चाललोय. आता चला ब्लॉगला कंटिन्यू. आता जाणार आहे मी पेनला, आता नंतर सांगतो कशी ती सिस्टम आहे. आता चला चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर यतीश इतकं घेऊन येतोय सगळी आहेत यतीश मेघामाशी वगैरे गेल्या ब्लॉगमध्ये दिसले असतील तुम्हाला आपल्या तवसालच्या ब्लॉगमध्ये. आता चला, आणि मेघामाशी म्हणजे फर्स्ट इयर गणपती बसतोय पहिल्यांदा. तर चला जाऊया, ब्लॉगला कंटिन्यू करा, चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला ब्लॉगला कंटिन्यू राहा, डायरेक्ट भेटूया गाडीजवळ. आता निघालेलो आहे गणपती आणायला. मामा पण आहे बघा, साई मेघामाशी बघा, सिया पण आहे बघा. आता कॉटन ग्रीनला पोचलोय. आता इथून आतल शेट्टी मारणार आम्ही.
त्यांची चालूच पण जास्त पाहिजे ना.
चला जाऊया डायरेक्ट, पण आतल शेट्टीवर भेटूया. आता पोचलेलो आहे आतल शेट्टीला. बघा आतल शेट्टी बीच. बघा सगळं. चला डायरेक्ट आपण बीचवर भेटूया. आता याची दादा पण आहे. ही आता आम्ही गाडी आणली ती आहे. आता ही गाडी चालू झाली आहे, म्हणजे याची इक्को. आता ती गाडी पण आणलेली आहे आम्ही. बघा साई आला पाठ घेऊन. आता जाऊया गणपती आणायला. चला या गाडीतून जाऊया. ती गाडी तिकडेच लावतो आम्ही.
हा चला, डायरेक्ट आपण गणपती जवळ भेटूया. चला काही आता जस्ट पोचलेलो आहे आपण. इको लावलेली आहे इकडे ही बघा. आता कारखान्याजवळ पोचलेलो आहे गणपतीच्या. आता पेनलाच आहे इकडे हे बघा. आता तिकडे बघा सगळे झाले टॉयलेटला झाली म्हणून मी गेलेलो पाठीमागे तिकडे. जाऊया गणपती आणायला. चला, गणपती बाप्पा मोरया. असेच ब्लॉग येत राहतील आता आपले. यतीश आणि मामा आहेत तिकडे. आता जाऊया आपण पटकन. देवी बघा गाईस, एक नंबर आहे. देवी पण बनवायला सुरुवात केलेत, म्हणजे झालेच आहेत अर्ध्या. बघा आता इकडून सगळे गणपती येतात. जाऊया आपण चला. आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असाल बँड पण वाजतोय तो बघा, तो बघा बँड वाजवतात इको मध्ये. तो बघा इकडे वाटतं वर्कशॉप गणपतीचा. बघूया आता कुठला गणपती आहे आपण. चला बघा गाईस, गणपती बघा कसा एक नंबर आहे. बघा मेघा मावशी साई तीच आहे वाटतं मूर्ती, काय माहिती कुठली पाचशे असेल. इथे बघा ती दुसरी आहे पुढे. बघा गाईस, बघा गाईस मूर्ती. गाईस आता मूर्ती बाहेर काढतोय आपण. बघा ही बघा, बघा मूर्ती एक नंबर वाटते मूर्ती. हा गाईस ते वरती कापड घालतायत, म्हणजे शॉल घालतायत स्टार्टिंगला. बघा झाकलाय गणपती. मूर्ती बाहेर काढत होता, इको आणतोय मामा आता आपली. चला ब्लॉगला कंटिन्यू राहा, मूर्ती बाहेर काढल्यावर भेटूया आपण. हे बघा गाईस मूर्त्या बघा कशा आहेत तिथे ठेवल्या. तिथे सगळ्या गणपतीच्या वर्कशॉपच भेटतील तुम्हाला.
आणि दोन जे टोन लावे लालबाग. हॅलो, तो कितीपर्यंत?
काय आता गाडी आणलेली आहे आपली. बघा इको कुठे बसा, पाठीत बसतील मधी. बघा बघा मूर्ती.
बैल बैल बघताना जरा आरामात चला चला ताई.
गाईज, आता गणपती बसवलेला आहे गाडीत. हा बघा, बघा आपले गणपती बाप्पा बघा साई. आता चला.
तीनवर राहू दे.
ब्लॉगला कंटिन्यू करा आता.
हा, थोडीफार येतोय.
आता निघालेलो आपण गणपती घेऊन. गणपती दुसऱ्या गाडीत आहे. आता आम्ही दुसरी गाडी घेऊन चाललो पुढे. दादा पण आहे. चला, आता डायरेक्ट त्या गाडीजवळच भेटूया. हो गाईस, मामा आहे पुढे. गणपती पण ह्याच गाडीत आहे पुढच्या. बघा. बघा गाडी. नंतरला ओव्हरटेक केल्यावर गणपती बाप्पा पण दाखवतो. बघा. <laughs> आलो चिरनेरला. बघा चिरनेरचा रस्ता बघा. आपली इको बघा पुढे आहे यालीची आणि स्कूल व्हॅनची गाडी आहे. <laughs> बघा, हे जरा चालवते. बघा, मेन घाट सुरू झालेला आहे कारण आपला चिरनेरचा. हा बघा, गणपती बाप्पा पण त्याच गाडीत बसलेत पुढच्या वाल्या सिल्वरच्या. बघा. ओव्हरटेक केला आता आम्ही. बघा गणपती बघा.
गाईज, हा बघा आपला गणपती बाप्पा गाडीत ठेवला या. साई पण इथे झोपलाय बघा मामा, आणि दुसरी गाडी तिथे लावली. चला आता ब्लॉगला कंटिन्यू राहा. बघा मामा पण आहे. गाईज, गणपती बघा, बघा, एक नंबर आहे. ट्रकने बघूया आपल्या बरोबर आपण गणपती मी अतल शेट्टीला भेटेल. डायरेक्ट आपण अतल शेट्टीला भेटूया. चला गाईज, आता अतल शेट्टीला पोचलेलो आहे. बघा बघा गाईस, गणपती बघा. चला डायरेक्ट टोल क्रॉस झाल्यावर भेटूया आपण. काय आता टोल क्रॉस केलेला आहे आम्ही. बघा आता आता मुंबई येईलच थोड्या वेळात, मुंबई आलेलीच आहे. बघा या जरा तयार करतो गाडी. बघा मुंबई आता येईलच. वडाला, कुलाबा, मुंबई पोर्ट. बघा 2-2 किलोमीटरवर आहेत सगळे. चेहरा बघितला असेल व्हिडिओमध्ये. हा बीच ब्रिज 100च लिमिट आहे इथे. 100च्या वर गेलं तर डायरेक्ट फाईन. डायरेक्ट आपण मुंबईमध्ये एंट्री केल्यावर भेटूया. चला आता मुंबईमध्ये एंटर झालेलो आहे आपण. गणपती बघा समोर स्काय ब्ल्यू मध्ये ट्रॅफिक आहे. तो गणपती चालला हळूहळू म्हणून ट्रॅफिक आहे थोडी. तो बघा एक नंबर वाटतो. एकदमच गोल्डन शेड दिले.
काय आताच जस्ट बिल्डिंग खाली आलेलो. आता गाईज गणपती नेलाय म्हणजे साईडच्या मावशीकडे, पहिला शिवडीला, तिकडे म्हणजे 2 दिवस ठेवणार. आता थोडं डेकोरेशन पण बाकी आहे म्हणून. आणि मग 27 तारखेला गणेश चतुर्थीच्या वेळी मग तिकडून आगमन करणार आम्ही. आता ती पण व्हिडिओ येईल वेगळीच. आणि कशी व्हिडिओ वाटली कमेंट करून सांगा. आणि गणपती पण कसा वाटला सांगा कमेंट करून. एक नंबर मूर्ती होती छोटीशी मिनी. तर चला, ही व्हिडिओ इथेच एंड करतो. चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चला, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी. चला, बाय.